हीच ती नोट आहे मित्रांनो, जी आपण छत्रपती संभाजीनगर मधल्या अहिल्यादेवी होळकर चौकात ठेवली होती.
मित्रांनो, गुजराती मारवाडी थाळीचं नाव आहे.
आणि
फर्स्ट टाइम ट्राय करतोय समर्थ दादांसोबत. भारी जेवण. मी जास्त व्हेज नाही खात पण हे भारी.
ये सच बता, एक मिनट इधर आना. ये प्लेट चांदी का है क्या? मिक्स क्या है इसमें? लेकिन चांदी के साथ मिक्स क्या है?
आपण
तर अशा प्लेट आहे. थोडासा मटर राहिला पिऊ द्या. छत्रपती संभाजीनगर मध्ये जे आपण नोट ठेवली होती आणि आपण असं म्हणलं होतं की ज्याला कोणाला ती नोट भेटन त्या व्यक्तीला आपण आपल्यासोबत एकदम फ्री मध्ये जेवायला आणि एक छोट्याशा ट्रिपला घेऊन जाणार होतो. तर ती नोट अ, समर्थ दादांना भेटलेली. तर आता आम्ही ऑन the way आहेत, छत्रपती संभाजीनगरकडे जात आहोत आणि समर्थ दादांशी माझं बोलणं देखील झालंय. थोड्याच वेळामध्ये आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला पोहोचू आणि पोहोचल्याच्या नंतर समर्थ दादा ज्या हॉटेलला म्हणतील त्या हॉटेलला मी त्यांना जेवायला घेऊन जाणार आहे. आणि तुम्हाला पण माझ्यासोबत असंच यायचं असेल जेवणासाठी एकदम फ्रीमध्ये, तर आपण आणखीन वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करणार आहोत. असंच आमच्यासोबत राहा आणि आता निघूया आपण छत्रपती संभाजीनगरकडे. धन्यवाद. हीच ती नोट आहे मित्रांनो, जी आपण छत्रपती संभाजीनगर मधल्या अहिल्यादेवी होळकर चौकात ठेवली होती. आणि जसं की आपण सांगितलं होतं, ज्या व्यक्तीला ही नोट भेटेल त्या व्यक्तीला आपण आपल्यासोबत एकदम फ्रीमध्ये जेवायला आणि एक छोट्याशा ट्रिपला घेऊन जाणार आहोत. तर हे आहेत समर्थ दादा, यांना ही नोट भेटलेली आहे. तर दादा, तुम्हाला कुठल्या हॉटेलला जायचंय जेवायला?
थाटमाट हॉटेल.
थाटमाट हॉटेलला दादा म्हणतात जेवायला जायचंय. तर आता आम्ही थाटमाट हॉटेलला जाऊ जेवणासाठी. आणि जसं की मी बोलतो तसंच मी करतो आणि आणखीन अशा नोटा ठेवणार आहोत आपण. तुम्ही सगळ्यांनी असंच मला सपोर्ट करा, आणखीन खूप सारे आपले असेच व्हिडिओ येतील. तर आता निघतो आम्ही थाटमाट हॉटेलमध्ये जेवायला आणि फुल ब्लॉग बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर भेटूया मित्रांनो थोड्याच वेळात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही आता थाटबाट हॉटेलच्या समोर उभे आहेत. तर आता थोड्याच वेळात आम्ही आतमध्ये जाऊन जेवण करणार आहोत. तर दादा, आपल्याला काय खायचं हॉटेलमध्ये?
आपण मेनू मध्ये बघू ना, जे काही असेल जेवण.
तर मेनू कार्ड बघितल्याच्या नंतर डिसाईड होईल काय खाणार आहेत आणि काय नाही. तर चला आपण जाऊया आतमध्ये आणि भेटूया थोड्याच वेळात.
तर मित्रांनो, गुजराती मारवाडी थाळीचं नाव आहे. फर्स्ट टाइम ट्राय करतोय समर्थ दादांसोबत. तर बघूया आता कसं आहे टेस्ट काय. व्हेजचं जास्त नॉलेज नाही, कारण नॉन व्हेजच भरपूर खाल्लंय आतापर्यंत. किती वा- कितना सब्जी होगा इसमें?
चार चार पाच. तुम्ही बघू शकता आता हे पूर्ण प्लेट भरणार आहे आणि भरल्याच्या नंतर या सगळ्या संपवायच्यात आम्हाला. बघूया आता टेस्ट कसा आहे काय. ये क्या है? मीठा है ना? Ice cream type. जबरदस्त बघून वाटतंय की एवढं जायला पाहिजे, पण समर्थ जाईल का?
बघू जितकं
हा? संपन का आपल्याला एवढं द्यायला लागलेच, पण संपलं पण पाहिजे नाही का? बघून तर असं वाटतंय. माझी तर कॅपॅसिटी नाही एवढं संपवायची, पण बघू काय होतंय. तर हे काय आहे? दही वडा. मिठा आहे का?
आंब आंबट असत.
आंबट असतंय का?
आंबट गोड.
ठीक आहे. यातले काय काय असे आयटम ते कधी पाहिलेच नाही मी, फर्स्ट टाइम बघतोय. एकदा पुण्यामध्ये पण ट्राय केली होती नाही का ही थाळी? हा सेम असंच होतं बहुतेक ते, पण लय दिवस झाले त्याला, आता ध्यानात नाही माझ्या. उसके साथ क्या आता है खाने में? चपाती, रोटी, भाकर, काय है? मराठी येते का? नहीं आती है क्या? मैं हिंदी है बोलता हूँ. ये इसी के साथ खाना है क्या? झालंय का? खायचं काय आता? भारी जेवण. नाही मला जास्त व्हेज नाही खात तुम्ही. भारी.
याला याला बी वीस.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही व्हेज थाळी आहे, मारवाडी गुजराती थाळी. तर व्हेज जास्त खाल्लं नाही कधी, पण खरंच समर दादा घेऊन आले तर जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे व्हेज मध्ये. आणि एवढे आयटम असे आयटम की मला त्यांचे नाव पण माहिती नाही, पण खायला भारी लागतं. पूर्ण आता संपवतो मी.
ये ये सच बता, एक मिनट इधर आना. ये प्लेट चांदी का है क्या? मिक्स क्या है इसमें? लेकिन चांदी के साथ मिक्स क्या है?
आपण ते शेड नाही, शेड नाही.
तर जाऊ दे, जाऊ दे, मिळू दे, ठीक आहे. अं, तर मित्रांनो, आमचं जेवण झालंय नाही का. व्हेज कधी खाल्लं नव्हतं, पण जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. समर्थ दादा घेऊन आलते. कसं वाटलं तुम्हाला जेवण?
एक नंबर.
खरंच नाही एक नंबर वाटलं. तुम्हीच घेऊन आलात बरं का, आम्हाला माहित पण नव्हतं.
एकदम चांगलं आहे.
आणि हे प्लेट आहे ना चांदीचे आहेत आणि चांदीमध्ये आणखीन काहीतरी मिक्स आहे, तांबा मिक्स आहे.
तांबा.
तर अशा प्लेट आहे. थोडासा मटर राहिला, पिऊ द्या. जबरदस्त होती थाळी, बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट क्वांटिटी. रेट मला माहिती नाही काय आहे. आता बिल भरताना कळेल रेट काय आहे. तर मित्रांनो, जसं की समर दादाला सांगितलं होतं आपण जेवायला घेऊन येतो फ्री मध्ये आणलेलं आहे. तर आता हे सगळं आमचं जेवण वगैरे झालंय. दादा फीडबॅक पण दिलाय दादांनी छान छान. कसं वाटलं आमच्यासोबत येऊन?
एक नंबर. काहीच विषय नाही.
काही आमचं वाटलं नाही ना असं एकटा कुठं नेऊन किडण्या बिडण्या काढून इकू?
काही- काही- काहीच मजा घेऊन आले तुम्ही आता.
नाही, तर दादांना घेऊन आलो होतो, जेवण वगैरे झालंय. तर जसं की आपण प्रत्येक वेळेस करतो, दादांना तिथून आणलं होतं, तिथं नेऊन सोडू आणि तिथं गेल्याच्या नंतर आपला व्हिडिओ संपू. तुम्ही पाहिलं सगळं आमचं संपलंय. तर आता निघूया आपण आता बिल वगैरे भरून इथून आणि दादाला सोडूया आपण त्यांच्या घरी. धन्यवाद. जसं की मित्रांनो आपण म्हणलो होतो समर्थ दादाला आपल्याला जेवायला घेऊन जायचं होतं, तर त्यांच्या आवडीच्या हॉटेलला आम्ही जेवायला गेलो होतो. आम्ही छानसं जेवण देखील केलं. तर दादा, कसं वाटलं तुम्हाला आमच्यासोबत यायचा एक्सपिरियन्स?
एकदम भारी वाटलं. तुमचं पण थोडं काही शिकायला बी भेटतं, तुमचे व्हिडिओ वगैरे रील बघून काही थोडंफार शिकायला बी अं, भेटतं.
तर दादांना आवडलं आमच्यासोबत जेवायला, छोटीशी एक ट्रिप आम्ही एन्जॉय केली. तर मित्रांनो, आणखीन अशा आपण नोटा ठेवणार आहोत. जास्तीत जास्त सपोर्ट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला काय आवडलं काय आवडलं नाही, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असे जास्तीत जास्त व्हिडिओ आणखीन अपलोड करू. तुमचा असा सपोर्ट राहिला तर. दादा धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल, तुम्हाला नोट भेटली आणि एवढे दिवस तुम्ही वेट केला.
काही.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.